कोपरगाव तालुक्यामधील चासनळी शिवारात गोदावरी नदी पात्रात गावठी हातभट्टी दारू अड्ड्यांवर छापे टाकत 1,46,000 रुपयांचा मुद्देमाल नष्ट करत DYSP Shirish Vamane यांनी धडाकेबाज कारवाई केली आहे. 6 मार्च 2024 रोजी DYSP Shirish Vamane यांना माहिती मिळाली की कोपरगाव तालुक्यामधील गोदावरी नदीपात्रात गावठी हातभट्टी दारू तयार होत आहे. अशी खात्रीशीर माहिती मिळाल्यामुळे त्यांनी आपल्या पथकातील अंमलदार यांना या ठिकाणी जाऊन छापे टाकण्याचे आदेश दिले. पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांनी कोपरगाव तालुक्यामधील चासनळी परिसरातील गोदावरी नदीपात्रामध्ये सर्व गावठी हातभट्टी दारू अड्ड्यांवर छापा टाकत गावठी हातभट्टी दारू तयार करण्याचे कच्चे रसायन, गावठी हातभट्टी दारू असा एकूण 1,46,000 रुपयांचा मुद्देमाल जागीच नष्ट केला आहे. आरोपी नामे शिवाजी संपत माळी, मिथुन छगन माळी आणि विशाल कृष्णा दळे, सर्व राहणार माणकेश्वर नगर, चासनळी, तालुका कोपरगाव. या सर्व आरोपींविरुद्ध कोपरगाव तालुका पोलिसात 77/2024 महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 65 फ, क, ड आणि ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अचानक केलेल्या कारवाईमुळे कोपरगाव तालुक्यामधील अवैध व्यावसायिकांचे चांगलेच धाबे दणाणले असून सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कोलुबर्मे यांच्या मार्गदर्शनाखाली DYSP Shirish Vamane यांच्या पथकातील इरफान शेख, अशोक शिंदे, संदीप बोटे, दिनेश कांबळे, श्याम जाधव, चालक ज्ञानेश्वर गांगुर्डे आदींनी केले आहे. Bureau report, S Nanwadiya, Kopargaon.